ये घ्या घ्या घे थोडं.
दे. ती भाकर आहे का, त्या भाकरीवर द्या.
काय होतं?
द्या त्याच्यावर.
हा, त्याच्यात घे, त्याच्यात त्या ह्याच्यात द्या थोडी भाजी तिला घे. असा हे कर.
आता ह्याच्यातच काय?
अगं ती ये ना मग असं होतंय ना, त्याचं झाकण असं पण काय टाकून सांगू नका
बाद झाली, बाद झाली.
खा. ती डोळ्याला काय नाही झालं बरं का पूनम, ती सुजल्या सुजल्यामुळं झाकायला नाही डोळा.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणी. चालू बसलोय आता, बरंच टाकं पडलं, वीस बावीस.
सरळ तिकडे
हाताला बी टाकं टाकलं, इथं बी वीस बावीस टाकं टाकलं, इथं तीन आणि इकडं बावीस टाकं.
मीठ बीठ आहे का भाजी?
हे काय इथं बी सगळं सोललंय, नाकाला बी सोललंय,
म्हणलं याला लई खावंच लागते.
बरंच सोललेलं आहे. काय डायरेक्टच शिफ्ट गाडीवाला उडवून डायरेक्टच गेला, थांबला बी नाही, काय नाही काय नाही काय नाही काय.
त्याला माणुसकी नव्हती.
हां,
त्याला माणुसकी नव्हती.
थांबला बी नाही, काहीच नाही.
गुन्हा करून त्याचा फरार व्हायचा.
पण काय माहिती का भावांनो बहिणी,
मी लई प्युअर आहे ना.
आता मी घरी फोन केला होता झाल्यानंतर, तुमच्या पूनमताईला फोन केला, मग आपला आत्याचा मुलगा आला आणि मग श्रीगोंद्याला दवाखान्यात आलो. पहिल्यांदा सरकारी दवाखान्यात गेलो, तिथं त्यांनी एक सलाईन दिलं, इंजेक्शन दिलं.
बरोबर म्हणलं
ती नगरला लागत होती दवाखान्यात सिव्हिलला, पण म्हणलं आमच्या तिथं सोय नाही लागायची,
मला वाटलं थोडंच लागलंय म्हणून मी आहे ना त्यांना लावलं होतं, म्हणलं घेऊन या घरी दवाखान्यात म्हणून. मला काय माहिती एवढं लागलं.
म्हणलं तिथं सोय नाही लागायची आपली नगरला, म्हणून मग इथं आपल्या तालुक्यात
लेकरा पागो शिरला का. आणि आज तरी देवाने बरं उगारलं.
तालुक्यात मेडिकेअर म्हणून दवाखाना आहे मोठा, त्या दवाखान्यात इथं ॲडमिट झालो. झालं इथं म्हणजे कसं आहे, आता याला नीट व्हायला भरपूर असा काळ लागणार आहे, महिना दोन महिने तरी जात्या. मग सगळे आल्यात, बहीण आली, आई वडील आल्यात, तुमची पूनमताई आहे, दाजी बादशाह आहे, चाललं जेवण त्यांचं.
ते निघाल्या तिकडं,
हां,
ते निघाले ते तिकडं.
पूनम
राजन ती राजूभाऊ योग्यता तीन निघाल्या तिकडून, सगळे निघाले.
नका येऊ म्हणलं होतं मी.
हा कशाला मग करा मग आहे की नाही, येणं जाणं सुखाचं नाही ते आता.
इथं त्यांचं बी हाल ग. तुम्ही इथं दवाखान्यात जात्याने गाठ पा गाठ घेते ना जात्याने.
योगी
हा मग काय,
कशाला यायचं जवळ आहे की येणं जाणं बरं आहे त्याला,
हम्म.
मग तेच मी म्हणलं पावसा पाण्याचा हाल.
मग काय
बरं आहे का म्हणावं.
भाजी घे पूनम करून.
काय जेवण चाललंय त्यांचं
आम्ही काय करतो आता,
दिसतं दोघा.
जेवण बाहेर जाऊन बसतो, जेवण करून बाहेर जाऊन बसतो, निवांत आराम करा.
हा
हम्म.
होय.
मग काय थोडं
आरामाची गरज आहे, जास्त बोलण्याची गरज नाही.
हा.
ते टाक हलत्यात टाक आणि भानभानी तर डोकं बिकं त्याला.
नाही आपण बाहेर बसू ना.
हम्म.
तरी सहन करून त्यांनी फोन केला एवढं लागलेलं असताना ह्याची लय मोठ्या माणसं
हो ना बया,
एखादा जाग्यावरच राग झाला असता.
तुला बरं भिली नाही तू.
ताकद देवान दिलेली ताकद. साधी साधं लागलं तर थोडं लागलं तरी माणूस बेशुद्ध पडतो.
हा सुचलंय. काय सलाईन लावलेले.
दोन घास संध्याकाळी भाजी खाल्ली असती बरं होतं.
हा
दोन घास भाजी खाल्ली असती बरं होतं.
खायचं ना आता संध्याकाळी.
नको बाबा आता मला, मी ते खिचडी भात तिने आणलेला खाल्ला, मी
हा, ती सलाईन
सलाईन आहे ना,
नंतर खाईन मी आता.
सलाईन नाही दुखलं.
याने जरा तोंड जास्त दा चावावं लागतं ना, हलवावं लागतं.
हम्म.
ते आता संध्याकाळी खा भाजी आहे.
सलाईनाने त्याला खाल्लं
हम्म.
त्याला असलं शिरा असलंच पाहिजे नाही ना. मी म्हणलं तो तोंडाचं माझ्या लक्षातच नाही आलं हॉटेल लागलेलं. भोवई तुटली भोवई तुटली म्हणून मी म्हणलं शिरा करता करता राहिली.
हम्म.
म्हणलं भाजी ती घे ना अजून.
बरं झालं.
घे पाणी चांगलं.
चलो बस.
चार्जर आणला.
हा, मी आणलं वाटतं पाणी.
आणखी.
काकी
अयो.
आईला म्हणलं
काय अजून पोटभर खावा आणि मग जावा घरी.
का पोट भरतो आता संध्याकाळी शिवाय जेवण नाही.
हम्म.
निवांत खायला.
ते काय खाणार आहे का चपात्या घेऊन जाऊ का घरी?
हा
चपात्या
काय खाणार नाही तर.
फ्री यायची म्हणजे Poonam डबा घेऊन येत दवाखान्यात आहे कामाला, काय माहिती इकडून येते का घरून घरून आणली तर आणि डबा.
कोणच्या दवाखान्यात कामाला आहे बरं?
हो.
सुदर्शन सुदर्शन हॉस्पिटल.
असं आहे का? हम्म, हम्म, हम्म.
सुदर्शन.
ती वाटणे ती वाटणे नाव आहे त्या डॉक्टरचं. ती वाटणे डॉक्टर भाऊ.
हा.
ती वाटणे
शिवाटणी.
ती वाटणे.
ती वाटणे ती वाटणे ती वाटणे ती ती ती
शिवासनी. ती
ती ती ती वाटणे
वाटणे.
ती वाटणे होय.
तलवारीसारखं.
हा, ती वाटणे डॉक्टर आहे.
कुठला आहे?
काय काय माहिती तिथं आहे.
कुठला का असेल, पण दवाखाना कुठे आहे?
आपण ही सगळी लाईन संपली का बायपासची, ती दवाखाना चांदी आंधळे डॉक्टरचा दवाखाना, ती सोन्या चांदीचं दुकान संपलं का, आणि असं तिकडं खाली एक रोड जातो, खाली जातो पूर्व दिशेकडे इकडं आवटेवाडीकडं आतूनच त्या रस्त्याने जायचं.
हं. हा.
दोन तीन बिल्डिंग ओलांडली की दवाखानाच येतो सुदर्शन.
म्हणजे तिकडे रोडनीच होय?
म्हणजे मधीच आहे का?
असा दवाखाना आहे खाजगी.
होय, रोडनी.
हा, असा दवाखाना आहे.
त्या रोडने तिकडं आढळगाव रोड.
आणि इकडे इकडं पार इशीच्या आत इथं
इशी आता.
इशी इशीचे तिकडे लांब राहिलं ती दवाखाना बी. इकडची मी काय सांगते, सोन्या चांदीची ही लाईन संपली का आंधळे डॉक्टर, ती शेवटची बिल्डिंग असणार तिथली मोकळी जागा, सर्कस बिरकस येते तिकडं, त्याच्या अलीकडचे पार इकडे एकदम, आणि तिथून असा सरळ रस्ता आहे खाली ती बोर्ड.
हम्म, हम्म,
मध्ये काय ते ह्याच्या माऊलीच्या तिकडं.
हा हा मध्ये माऊली बी लांब पुढं आलं.
हम्म.
मधीच असेल तुम्ही.
हम्म, मध्येच आहे.
त्या ह्याचं काय त्याचं नाव येणार ते गॅसच्या हे नाही का, गॅस त्याच्या पाठीमाग असं तिथून कुठे?
असं मध्येच आहे, मध्येच आहे. अहो मारुतीचा रस्ता नाही, मारुतीची बाजू आहे ना, दोन चार दुकानं ओलांडले की लगेच ती तिकडे रस्ता निघतो. मारुती आहे ना तिथून थोडेसे दुकानं गेली की लगेच असा जो रस्ता पहिला जातो ना असा आडवा.
हा हा.
काय म्हणली?
लेट लावला का मग?
खातेल ना ती त्यांना भूक लागली.
होय.
भूक लागल्यावर मी खाईन, मला आता एवढं खायला नाही जमत.
अगं त्या भाताने त्यांनी म्हणलं एखादी चपाती असं म्हणून भाजी बी आहे चपाती बी आहे.
पिंकी राजन पिंकी बी यायच्यात घेऊन डबा
कोण कोण?
हा मग शिळं कशाला आहे का नाही येत्याचा फ्री बी येईन घेऊन आणि नाही चालल्या मग नाही या डबा इतक्या लांबून कवा आणायचा?
जाऊ द्या, जा घेऊन तुम्ही. नाही आणलं तर आणून देईन
नाही नाही, हे डबा तो आपलं घेऊन जा.
हा.
काय तिकडं खायला डबा.
हा मग धर ह्याच्यात ह्याच्यात भाजी घे काढून.
डबा ही तो आपलं घेऊन जा.
ती डबा घेऊन येणार आहे ती.
हम्म, येते ना ती डबा घेऊन.
हम्म,
इतक्या लांबून डबा कशाला काय
म्हणजे किरण तीन बनवली तिने.
बनवली
मग.
हा आणीन मग आणीन. खीरीला काय नाही खीर चांगली चपाती खीर आणली असेल.
हम्म.
हा.
आणि तसंच बांधून ती तसंच त्याच्यातच बांध. ही कशाला काढलं ह्याच्यात बांध. ही कारवण काय गरम राहते. सोनीचा ऑफिसचा डबा आहे मध्ये राहून दे, मी आणि दुसरा.
म्हणलं खाईल खाईल तर काय ती नको म्हणतोय खाया.
अरे मला ते तीच खिचडी खाल्ली तर तीच
तिखट खाल्लं.
ते सलाईन आणि त्याने भूक नाही लागत.
नको वाटायला लागलं. मग काय.
याला काय काय नाही.
त्यात आहे ना ते बंटी पण त्यांचा डबा आहे तो
म्हणजे सफरचंद ठेवू
छान संध्याकाळी काय.
हा, आहे ना.
त्याच्यात टाका तिथं पिशवी आहे.
त्या पिशवीत टाक, ते खाईल सगळं.
मी तो पिशवी याच्यात एक सफरचंद आहे, संध्याकाळी खा चमच्याने फोडून चांगलं.
हा?
पाणी पिणी प्या.
हो हो
आयो.
हो भाऊ. मला अजून
हो दादा, काय करताय तुम्ही?